आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik तालुका पोलिसांकडून चैन स्नॅचिंग करणारे दोघे सराईत गुन्हेगार जेरबंद. तब्बल 8,35,000 रुपये किमतीचे 105 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त. येवला, लासलगाव, नांदगाव, वैजापूर या परिसरांमध्ये महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी खेचण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. येवला परिसरात या चोरट्यांनी हैदोस घातला होता. या संदर्भात येवला तालुका पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संजय रमेश बाबरे, राहणार लोणी राहता व राहुल रमेश मावस, राहणार वीरगाव वैजापूर या दोघा आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांच्या ताब्यातील चोरी केलेल्या 8,35,000 रुपये किमतीचे 105 ग्रॅम सोने सह एक चोरीची मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली असून पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या दोघा चोरट्यांवर विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. याबाबत पुढील तपास येवला तालुका पोलीस करीत आहेत. या गुन्ह्याच्या तपासकामी Nashik जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, उपअधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक आदींच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहीर, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई पंकज शिंदे, नितीन पानसरे, सागर बनकर आदींनी परिश्रम घेतले.
येवला तालुका पोलीस स्टेशन येथे 272/2024 जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये दोन संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून आम्ही जवळपास 105 ग्रॅम, पाच गुन्ह्यामध्ये जबरी चोरी केलेले 105 ग्रॅम सोने हस्तगत केले आहे. तसेच त्यांनी अंदरसूल येथे पल्सर मोटरसायकल चोरी केली होती, तीसुद्धा मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत केली आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर, SDPO Bajirao Mahajan sir यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन येथील PSI Bahir, PSI Pawar तसेच कॉन्स्टेबल पानसरे, शिंदे, वैरागर या सर्वांनी मिळून केलेली आहे. दोन आरोपी संजय बाबरे आणि राहुल मावस हे दोघे, एक राहणार वैजापूर आणि एक राहणार अहमदनगर, या दोघांनाही गुन्ह्यामध्ये अटक करून सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांना आता समोरील गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.